बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यामधील SINDKHED लपाली या ठिकाणी दिनांक नऊ चार दोन हजार सोळा रोजी प्रवीण अप्पा कदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून चार कोटी रुपयाच्या विविध विकासाच्या कामाचे भूमिपूजन तथा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हा सोहळा अतिशय थाटामाटात व विशाल जनसमुदायाच्या उपस्थितीत संपन्न झाला. या गावात एकूण तेरा कामाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा मान- माननीय आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुख्तार सिंग राजपूत. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून शरद पाटील, गणेशजी बनसी, मिलिंद जयस्वाल, सूरजजी सरोदे, नानाभाऊ देशमुख, भोजराज पाटील, कैलाश अवकाळे, असलम खान, सोपान शहाणे, निलेशजी जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
हा कार्यक्रम संपन्न होत असताना बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, आमचे नेते आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे बाबा जगदंबा हायस्कूल लियाचे अध्यक्ष श्री देवदास पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले मोताळा पंचायत तालुक्याचे प्रथम नागरिक, मोताळा पंचायत समितीचे सन्माननीय सभापती.